नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांनी जसंही NTAकडनं ऑफिशियल नोटीस आली होती प्रोव्हिजनल आन्सर की आणि OMRच्या संदर्भामध्ये, तर OMR download करून आपले स्कोअर काढलेले असतील आणि आता हा विचार सुरू झालेला असेल की महाराष्ट्रातल्या कोणत्या चांगल्यात चांगल्या कॉलेजला आपल्याला ॲडमिशन मिळेल आणि त्यातल्या त्यात जे MBBSच्या लेवलचा ज्यांचा स्कोअर आहे, त्यातल्या त्यात गव्हर्नमेंटचा ज्यांचा स्कोअर आहे, अर्थात त्या सगळ्यांचं स्वप्न असतं की आम्हाला महाराष्ट्रामध्ये KEMला ॲडमिशन मिळालं पाहिजे. तर आज जो आपण हा व्हिडिओ बनवतो आहे, तर हा असणार आहे की महाराष्ट्रामध्ये जे एकूण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहे, त्यातलं जे सर्वाधिक नामांकित, अकॅडमिकली एकदम स्ट्रॉंग असलेलं जे कॉलेज आहे ते म्हणजे KEM, ज्याला आपण KEM college म्हणतो, म्हणजे King Edward's Memorial Hospital and Seth GS Medical College, Mumbai. ज्यांचं म्हणजे प्रत्येक MBBS करण्याचं ज्यांचं स्वप्न आहे, ज्यांना मार्क्स आहेत, अशा प्रत्येक मुलाचं स्वप्न असतं की मला KEMला ॲडमिशन मिळालं पाहिजे, GS medical कॉलेजला ॲडमिशन मिळालं पाहिजे. तर या कॉलेजचे लास्ट इयरचे जे काही कट ऑफ असणार आहे कॅटेगरी वाईज ऑल इंडिया रँकनुसार, ते आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक नक्की करा. आता तसं बघायला गेलं तर हे अगदी स्वातंत्र्यपूर्व काळात सुरू झालेलं कॉलेज आहे, म्हणजे याची स्थापनाच झालेली 1926ला आणि जवळजवळ 2250 बेडचं हे हॉस्पिटल आहे. प्रचंड मोठे पेशंट फ्लो, अतिशय उत्कृष्ट असं इन्फ्रास्ट्रक्चर आणि अकॅडमिक्स या बाबतीत महाराष्ट्रातलं नंबर 1चं मेडिकल कॉलेज जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आहेच. तर त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याचं स्वप्न असतं की आम्ही KEMला ॲडमिशन मिळेल का आणि त्या ठिकाणी जायचं आहे तर किती मार्क्स असायला पाहिजे होते, असा सगळा विषय प्रत्येकाच्या मनात येतो. तर आपल्याला महाराष्ट्राच्या 85% स्टेट कोट्यातनं जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर लास्ट इयरचे काय मार्क्स होते हे फक्त आपल्या माहितीस्तव या ठिकाणी मी शेअर करतो आहे. दरवर्षी हा ऑल इंडिया रँक असेल की हा किंवा हा स्कोअर असेल हा बदलतो. याही वर्षी तो बदलेल, कारण यावर्षी खूप सारे विद्यार्थी ॲपियर होते महाराष्ट्रामधनं आणि मार्क्स पण मुलांना आहेत. परंतु आपल्या माहितीस्तव लास्ट इयरचे काय मार्क्स होते, किती मार्कापर्यंत सेठ GS medical कॉलेजला ॲडमिशन मिळाले ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांनासुद्धा शेअर करा, ज्यांचे खूप चांगले मार्क्स आहेत त्यांना नक्की याचा फायदा होईल. सो सगळ्यात पहिले आपण चर्चेला घेऊया SC कॅटेगरीमध्ये. तर फर्स्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट मी सांगत नाही, जो लास्ट ॲडमिटेड आहे, जो शेवटचा त्या कॉलेजला लागला तेच फक्त त्याचाच उल्लेख या ठिकाणी मी करतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SC कॅटेगरीच्या बाबतीत बोलूया. आपल्याला माहिती आहे की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जवळजवळ 13% रिझर्वेशन हे SC कॅटेगरीला आहे आणि त्या ठिकाणी जे तर ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता 48,493 आणि स्कोअर होता 570, तर हा 570 मार्क्स घेणारा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट हा KEMचा होता लास्ट इयरला.
त्यानंतर ST कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऑल इंडिया रँक 1,55,115 आणि स्कोअर होता 457. म्हणजे STमध्ये सर्वाधिक मार्काचा लागलेला विद्यार्थी जरी म्हटलं महाराष्ट्रामध्ये तो KEMला हा होता 457चा. यापेक्षा जास्त मार्काचे लागले, पण हा लास्ट ॲडमिटेड होता. त्यानंतर VJ category, तसं बघायला गेलं तर VJ कॅटेगरीचा ओव्हरऑल कट ऑफ फार कमी असतो, परंतु जर आपण KEMच्या बाबतीत विचारात घेतलं तर ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता 10,491 आणि स्कोअर होता 639, हा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट आहे. बघा, VJ कॅटेगरीमध्ये जो शेवटचा लागला KEMला त्याचा स्कोअर होता 639. त्यानंतर NT1 कॅटेगरीच्या बाबतीत बोलूया. ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता 16,278 आणि मार्क्स होते 625. ही पण कॅटेगरी अशी की जिचे ओव्हरऑल कट ऑफ बऱ्यापैकी डाऊन साईडला असतात, पण या केसमध्ये मात्र KEMच्या शेवटचा जो लागला त्याचा स्कोर होता 625. त्यानंतर NT2 category, अतिशय जबरदस्त स्पर्धा असलेली ही कॅटेगरी आहे. तर इथे जो लागलेला होता लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट ज्याला म्हणूया आपण, त्याचा ऑल इंडिया रँक होता 7,797 आणि स्कोर होता 647, 647. त्यानंतर NT3 category, याही कॅटेगरीमध्ये बऱ्यापैकी मार्क्स मुलांना आवश्यक असतात. या कॅटेगरीमध्ये ज्याचा ऑल इंडिया रँक होता 5817 आणि स्कोर होता 655, म्हणजे NT3मध्ये जो लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता त्याचा स्कोर होता 655. OBC कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक 5775 आणि स्कोर होता 655, म्हणजे इथे सुद्धा मार्क सेम आहे, परंतु रँक मात्र कमी लागलेला आहे. त्यानंतर EWS category, इथे सुद्धा मार्क्स सेम आहेत, पण रँक होता 5683 ऑल इंडिया रँक आणि स्कोर होता 655. म्हणजे NT3, OBC आणि EWS या तिन्ही कॅटेगरीमध्ये 655 स्कोर असलेले, परंतु रँक वेगवेगळे आहेत. रँकनुसार म्हणजे NTचा जास्त होता, मग त्यापेक्षा कमी रँकचे OBCचे आणि त्यानंतर EWS, अशा पद्धतीने हे 655 स्कोर असणारे मुलं किंवा त्यापेक्षा जास्त असणारे, तर हे लास्ट ॲडमिटेड 655चे होते. आता ओपन कॅटेगरीचं बोलूया. ओपन कॅटेगरीमध्ये ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता 331, 3331, 3331 आणि स्कोर होता 666, म्हणजे ओपनमध्ये 666ला ॲडमिशन मिळालं, लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट ज्याला आपण म्हणूया KEMला. आणि इतर कॅटेगरीमध्ये विशेषतः NT3, OBC आणि EWS इथे 655चा स्कोर होता. तर हे झाले सगळे जे कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन आहे त्यानुसार मिळालेले ॲडमिशन. आता त्यानंतर जे ॲडिशनल रिझर्वेशन आहेत तर त्यामध्ये आपण बघूया. प्रथमतः D1 category. D1 कॅटेगरीला ज्या मुलाचा ऑल इंडिया रँक होता 9585 आणि स्कोर होता 641, सॉरी, हा बरोबर 641, म्हणजे D1मध्ये 641चा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता. D2मध्ये ऑल इंडिया रँक 1831, 1831, स्कोर होता 677, म्हणजे D2 कॅटेगरीमध्ये ओपनपेक्षाही जास्त मार्क्स असलेला विद्यार्थी जो होता इथं लास्ट ॲडमिटेड आहे. त्यानंतर D3 कॅटेगरीमध्ये 3126 ऑल इंडिया रँक आणि स्कोअर होता 668, 668. अशा पद्धतीनं D1, D2 आणि D3मध्ये या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेले आहे. आणि हँडिकॅप कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या ठिकाणी 240 मार्क्स असलेला मुलगा, ज्याचा ऑल इंडिया रँक होता 5,69,737, म्हणजे हँडिकॅप कॅटेगरीमध्ये 240 मार्काच्या मुलालासुद्धा KEMला लास्ट इयरला ॲडमिशन मिळालेलं आहे. सो अतिशय जबरदस्त कॉम्पिटिशन आपल्याला KEMसाठी बघायला मिळते आहे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या मुलांना अतिशय चांगले मार्क्स असतात आणि ज्याला ऑल इंडियात जायचं नाही आहे, तर त्याचं स्वप्न असतं की आम्हाला KEMला ॲडमिशन मिळालं पाहिजे, सेठ GS medical कॉलेजला ॲडमिशन मिळालं पाहिजे. तर त्यासाठी बऱ्याचशा विद्यार्थ्यांची धडपड असते, ते प्रयत्न करतात. तर असं हे अतिशय नामांकित कॉलेज आपल्या महाराष्ट्रातलं, महाराष्ट्राचा गर्व म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही असं हे कॉलेज होतं. आणि या कॉलेजचे 2023चे CUTOFF मी आपल्याला या ठिकाणी शेअर केलेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.